जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, हा व्हिडिओ आहे गांधीनगर कोल्हापूर येथील. हे रोशन एंटरप्राइजेस तुम्हाला दिसतंय? हां, तर या ओनरनी हा व्हिडिओ मला पाठवलेला आहे. कारण काय झालं की मी शूटला जाणार होते इथं आणि बरोबर त्या दिवशी मला थोडंसं दुसरं काम होतं, त्यामुळे मी हा व्हिडिओ शूट नाही केला. खरं तर आता रंगपंचमी येते आणि रंगपंचमीसाठी हा व्हिडिओ मला शूट करायचा होता. पण हे रोशन एंटरप्राइजेस जे आहे त्यांच्या ते जे ओनर आहेत त्या ओनरनी मला हा व्हिडिओ सेंड केलेला आहे. त्यामुळे थोडंसं मी काय केलं की तुम्हाला हा हायलायटेड व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हे जे शॉप आहे, हे जे शोरूम आहे, हे फक्त होलसेल आहे. आता होलसेल लोकांची खूप अशी घाई सुरू असेल खरेदीसाठी, म्हणून मी हा व्हिडिओ आज अपलोड करते. जस्ट तुम्हाला एक किमान हायलाईट होते की आता माल काय काय आला आहे किंवा तुम्हाला हे दिसतंय. तर तुम्ही आता आज फक्त तुम्हाला ही गोष्ट समजून घ्यावी लागेल की आज मला व्हिडिओ बनवता आलेला नाही आहे. मी प्रत्येक वेळेला काय करते, तिथे जाऊन ते रेट्स, सगळ्या वस्तू वगैरे व्यवस्थित दाखवत असते. पण काय आहे की आत्ता मला जाणं शक्य नव्हतं, म्हणून मी तुम्हाला पटकन आयडिया यावी आणि हे तुम्हाला पाहता यावं. आणि आता राहिला विषय कुठला तर रेटचा. तर तुम्ही काय करायचं आहे, ते जे ओनर आहेत त्या ओनरना कॉल किंवा व्हॉट्सअप हे दोन्ही सर्व्हिस ते प्रोव्हाइड करतात. तर तुम्ही त्यांना कॉल व्हॉट्सअप करा, ते तुम्हाला रेट्सची आणि ते जे काही प्रॉडक्ट्स आहेत त्याची PDF सर्व सेंड करतील. आता ते जे PDFs असणार आहे त्याच्यामध्ये सगळी माहिती, त्याचे रेट्स आणि ते किती म्हणजे जे काही असेल ना ते सगळं तुम्हाला ते पाठवतात. त्यामुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम येणार नाही रेट्सचा. तर राहिला विषय कोणता तर पत्ता आणि मोबाईल नंबर. तर मी नेहमीच तुम्हाला पत्ता आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तरी पण तो वारंवार मला प्रश्न येत असतो की पत्ता नंबर, पत्ता नंबर. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते की ज्या ज्या शॉपचे मी व्हिडिओ बनवते त्या शॉपचे पत्ता आणि नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते. शिवाय तुम्हाला या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला यांचा पत्ता आणि मोबाईल नंबर मी स्क्रीनवरतीही दाखवते. ओके, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही पॉज करा व्हिडिओ, तुम्हाला नक्की दिसेल. तर आता रंगपंचमीनिमित्त त्यांच्याकडे भरपूर माल आलेला आहे, तुम्ही भरपूर खरेदी करू शकताय. फक्त तुम्हाला तिथं माझं एक ना तुम्हाला सजेशन असेल की तुम्हाला माल खरेदी करायचा आहे ना तर तुम्ही तो माल तिथे जाऊन खरेदी करावा. म्हणजे कसं असतं की तुम्हाला त्या गोष्टी पाहता येतात प्रत्यक्षात, कारण मोबाईलला दिसणं, फोटोमध्ये दिसणं आणि प्रत्यक्षात दिसणं खूप फरक असतो. तर तिथं जाऊन जर तुम्ही ह्या गोष्टी स्वतः खरेदी केला तर अत्यंत उपयोगाचं आणि खूप फायद्याचं तुमच्यासाठी आहे. आणि तुम्हाला या व्यतिरिक्तही तुम्हाला काय होतं की आपण व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये सगळ्या व्हरायटी दाखवत नाही, पण तिथे गेलात ना तर तुम्हाला सगळ्या व्हरायटी प्रत्यक्षात पाहता येतात.
या शॉपचा मी व्हिडिओ लवकरच बनवणार आहे स्वतः जाऊन. फक्त काय आहे की आत्ता तुम्ही ह्यांचा हा पत्ता पहा की हे जे आहेत हे होलसेलर आहेत आणि यांचा हा नंबर आणि पत्ता तुम्हाला हा स्क्रीनवरती दिसतोय. हाच पत्ता आणि नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे. तरीही तुम्हाला काही शंका असेल तर मला तुम्ही कमेंट करा किंवा हे जे ओनर आहेत यांना तुम्ही डायरेक्ट कॉल करा, तुम्हाला याची उत्तरं नक्की मिळतील. कारण हे जे ओनर आहेत ना, हे तुम्हाला असं कोणत्याही बाबतीत तुम्हाला नाराज करणार नाहीत, व्यवस्थित माहिती देतील. तर येणारे शॉपिंगचे आणि अजून ट्रॅव्हल, फूड ब्लॉग असे भरपूर सिरीज नवीन येणार आहेत, तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजचा हा मी हायलायटेड व्हिडिओ फक्त रंगपंचमीसाठी स्पेशल बनवला होता, कारण त्याची आज गरज होती. आजपर्यंत तुम्ही मला खूप असं प्रेम आणि आशीर्वाद आणि सहकार्य केलेलं आहे, असंच इथून पुढंही राहावं. फक्त कोणी आज नाराज होऊ नका की असा धावता व्हिडिओ तुम्ही बनवला, तर प्लीज हे एवढं समजून घ्या की मी फक्त तुम्हाला रोशन एंटरप्राइजेसबद्दल माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता आणि रंगपंचमीसाठीही होता. तर तेवढी गोष्ट प्लीज समजून घ्या, नाराज होऊ नका आणि असंच चॅनलला भरभरून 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 प्रतिसाद द्या. धन्यवाद.